नमो बुद्धाय. सर्वप्रथम देव आणि मनुष्यांचे गुरु जगतवंदनीय तथागत भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेस पंचांग प्रणाम. महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पंचांग प्रणाम. आज आपण भगवान बुद्ध यांच्या काळात घडलेली Dhammapada मधली अठ्ठगाथा मधली कथा ऐकणार आहोत. या कथेमध्ये तीन ठिकाणी विलक्षण घटना घडतात. या घटनांनी त्या भिक्षू लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. मग ते सर्व प्रश्नांचे उत्तर मिळवण्यासाठी ते भगवान बुद्धाकडे जातात. पहिली घटना अशी असते की काही भिक्षू भगवान बुद्ध यांना भेटण्यासाठी जंगलातून जात असतात. जंगल पण खूप सुंदर असते. सर्वीकडे पक्ष्यांचा मंजूळ आवाज असतो. निसर्गरम्य असे ते जंगल असते. आणि अचानक त्या काही भिक्षू लोकांना आकाशामध्ये कावळा हवेत उडताना दिसतो. खाली सुद्धा एक काही अग्नी जळताना दिसतो. तो कावळा खाली जी आग लागलेली असते त्यामधून जे बाहेर किडे पळतात ते खाण्यासाठी वर घिरट्या घालत असतो. परंतु अचानक तो कावळा उडता उडता त्या ज्वलंत अग्नीत पडून जळून खाक होतो. हे दृश्य पाहून सर्व भिक्षू विचारमग्न होतात. अरे, ह्या कावळ्याचं असं काय कर्म होतं? कोणत्या कर्माचा इतका भयानक विपाक या कावळ्याला भोगावा लागला, असे भिक्षू लोक विचार करतात. आणि याचं उत्तर भगवान बुद्धाला विचारू म्हणून ते सर्व भिक्षू लोक भगवान बुद्ध यांच्याकडे जाण्यासाठी निघतात. या कथेतील दुसरी घटना अशी असते की दुसरे काही भिक्षू भगवान बुद्धाकडे जाण्यासाठी एका नावेतून प्रवास करत असतात आणि निसर्गरम्य असं ते समुद्राचं सौंदर्य बघत असतात. समुद्र सुद्धा खूप शांत असतो आणि सर्व भिक्षू लोक आणि काही प्रवासी त्या समुद्राकडे एकटक लावून बघत असतात, त्याच्या लाटा बघत असतात. निळसर आणि स्वच्छ समुद्र ते सर्व प्रवासी बघत असतात. समुद्र सुद्धा खूप अथांग आणि खूप मोठा असतो आणि त्या मोठ्या नावेवर काही वृद्ध लोक, महिला आणि काही पुरुष मंडळी व भिक्खू लोक सुद्धा असतात. आणि त्याच नावेवर त्या नावेचा मालिक आणि त्याची पत्नी सुद्धा प्रवास करत असते. आणि हे सर्वजण त्या समुद्राचं सौंदर्य नावेवरून बघत असतात. प्रवास सुरू असताना अचानक प्रचंड लाटा उसळू लागतात. पाऊस आणि विजा पण सुद्धा आकाशात होत असतात आणि जसं काय समुद्र खूप खवळला आहे असं वातावरण ते अचानक निर्माण होते. ती मोठी नाव समुद्राच्या लाटामुळे डोलायला लागते आणि प्रत्येक प्रवासी त्यातला घाबरतो. लोक भयभीत होऊन जातात. तेथे काही भिक्षू लोक असतात आणि काही वृद्ध लोक सुद्धा असतात. त्या वृद्ध लोकांपैकी एक जाणकार वृद्ध म्हणतो, नक्कीच आपल्या नावेवर कोणीतरी पापी व्यक्ती आहे. त्या पापी व्यक्तीचं पाप परिपक्व होण्याची वेळ आली असेल, म्हणूनच हे संकट निर्माण झालं आहे. तो जोपर्यंत या नावेवर आहे तोपर्यंत आपला जीव सुरक्षित नाही. म्हणून तो जाणकार वृद्ध व्यक्ती त्या सर्व प्रवाशांना सांगतो की एका मोठ्या भांड्यामध्ये काही पानावर आपले स्वतःचे नावं टाका. जे नाव पाण्यामध्ये डुबेल तो तो पापी व्यक्ती समजावा.
मग सर्वजण आपले नाव पानावर लिहून त्या भांड्यामध्ये टाकतात आणि त्या भांड्यामध्ये जो जहाजीचा मालक असतो त्याच्या पत्नीचं नाव खाली डुबतंय. मग सर्व प्रवाशांना वाटते, अरे या मालकाची पत्नीच एक पापी व्यक्ती असून त्यामुळे संकट निर्माण झालं आहे. मग जहाजाचा मालकसुद्धा या गोष्टीवर मानत नाही, कारण ती त्याची पत्नी असते. तो म्हणतोय पुन्हा आपण एकदा या भांड्यामध्ये नावं टाकून बघू. मग ते स पुन्हा एकदा त्या भांड्यामध्ये पानावर लिहून नावं टाकतात. त्या नावेच्या मालकाच्या पत्नीचंच नाव पुन्हा त्या पाण्याखाली डुबते. मग सर्व प्रवासी त्या नावेच्या मालकाला म्हणतात, तुमच्या पत्नीला तुम्ही बाहेर समुद्रात लोटून देत नाही तोपर्यंत आपण कोणीही जीवित राहू नये, सर्वजण या समुद्रात मरून जाऊ. आणि मग वडीलधारी लोकांच्या आग्रहामुळे आणि प्रवाशांच्या दबावामुळे नावेतल्या मालकाने दुःखी मनाने आपल्या पत्नीला नावेतून बाहेर टाकून देतो. नावेच्या मालकाची पत्नी समुद्रात पडताच सर्व समुद्र शांत होऊन जातो, सर्व वादळ शांत होतात आणि सर्वांचे प्राण वाचतात. मग ते नावेवरील भिक्षू विचार करतात, अरे हे कसं काय झाले? त्या स्त्रीला खाली फेकल्यानंतर सर्व समुद्र कसं काय शांत झाला, सर्व वातावरण कसं काय शांत झाले? याचं उत्तर आपण भगवान बुद्ध यांना विचारू. म्हणून ते सर्वजण भगवान बुद्धाकडे जातात. अशी ही दुसरी घटना घडते. आता आपण तिसरी घटना बघू. काही भिक्षू जंगलातून भगवान बुद्ध यांच्या दर्शनासाठी जा निघालेले असतात. जंगलातून जात असताना त्यांना वाटेत अचानक खूप मोठा मुसळधार पाऊस लागतो. पाऊस आणि जोरदार वारा यापासून वाचण्यासाठी ते सर्व भिक्षू एका गुफेमध्ये आश्रय घेतात. त्या दगडाच्या गुफेत गेल्यानंतर थोड्या वेळाने जोरदार वारा वाहू लागतो आणि गुफेच्या प्रवेशद्वारावर एक प्रचंड दगड अडकून गुफेचे प्रवेशद्वार पूर्णपणे बंद होऊन जाते आणि ते भिक्षू आत अडकून जातात. भिक्षूंना गुफेतून बाहेर येण्यासाठी कोणताही मार्ग सापडत नाही. ते कसं तरी तिथे अग्निज्वलन करतात, हातात मशाली पेटवतात, जेणेकरून प्रकाश तरी निर्माण होईल. मग असेच सात दिवस निघून जातात. सात दिवस ते तहान भुकेने गुफेत अडकून होते. त्यांना वाटले की याचा अंत कधीच होणार नाही. परंतु अचानक आठव्या दिवशी खूप जोराने वारा आला आणि वारा आल्यामुळे तो दगड बाजूला सरकून गुफेच्या बाहेर पडला आणि गुफेचा मार्ग मोकळा झाला आणि भिक्षूंनी बाहेर येऊन सुटकेचा श्वास घेतला. पण त्यांना प्रश्न पडला, आपल्यावर हे संकट कसं काय आले? आपण त्या जन्मी कोणतंही वाईट कर्म केलं नाही, कोणतंही पापकर्म केलं नाही, तरीही सात दिवस आपण तहानलेले उपाशी राहिलो. मग आपण याचं उत्तर भगवान बुद्ध यांना विचारू असं सर्वजणांनी ठरवले आणि ते सर्वजण भगवान बुद्ध यांच्या दिशेने निघाले. अशा ह्या तिन्ही घटना घडतात आणि हे तिन्ही गटाचे भिक्षू भगवान बुद्ध यांच्याकडे आपापले प्रश्न घेऊन जातात. मग ते सर्व भिक्षू भगवान बुद्ध यांच्याकडे गेल्यानंतर सर्व भिक्षू भगवान बुद्धांच्या समोर आले, त्यांना वंदन केलं, बाजूला बसले. त्यांनी आपापले अनुभव भगवंताला सांगितले आणि आपले मनातले सर्व प्रश्न भगवान बुद्धासमोर मांडले. भगवान बुद्ध त्यांच्या शांत आणि गोड आवाजात म्हणाले, भिक्षूंनो. मग पहिल्या गटातील भिक्षूंना भगवंत सांगतात, ज्यांनी तो कावळा जळताना पाहिला होता त्यांना भगवान बुद्ध म्हणतात, भिक्षूंनो, तो कावळा आगीत का पडला असेल असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, त्यांनी कोणतं कर्म केलं असेल असा तुम्हाला प्रश्न पडला असेल, त्याचं उत्तर आहे का? मग भगवान बुद्ध म्हणतात, तो कावळा पूर्वजन्मात तो एक निर्दयी व्यापारी होता. तो खूप क्रूर आणि क्रोधी होता. त्याच्याकडे एक बैल होता, पण तो बैलावर प्रचंड अत्याचार करायचा. तो त्या बैलाला लाठीने मारायचा, कधी कधी तो उपाशी पण ठेवायचा आणि त्या बैलाला तो आजारी असताना सुद्धा खूप ओझे वाहायला लावायचा आणि त्याच्या वेदनाकडे तो दुर्लक्ष करायचा. तो व्यापारी त्या बैलावर खूप अन्याय आणि अत्याचार करायचा आणि तो निष्ठुर व्यापारी एकदा बैल आजारी असताना क्रोधाने त्या व्यापाराने त्या मुक्या जीवाला, त्या बैलाला जिवंत जाळले. त्या क्रूर कर्मामुळे तो या जन्मी कावळा झाला आणि त्याला सुद्धा जिवंत जळून मरण्याची वेळ आली व त्याला त्याच्या पापाचं फळ भोगावे लागले. मग दुसऱ्या गटातील जे भिक्षू आले होते त्यांनी भगवंताला विचारले, त्या महिलेला तिला नावेतून फेकल्यावर लाटा का शांत झाल्या, समुद्र का शांत झाला? मग भगवान बुद्ध म्हणाले, ती स्त्री पूर्वजन्मात एक निर्दयी महिला होती. ती एकदा नदीकाठी कपडे धुवायला गेली होती. तिच्या मागे मागे एक कुत्रा नेहमी जात असे आणि तो कुत तो कुत्रा तिच्या मागे मागे राहायचा, कारण तो तिच्या अंगावर होता. पण तिला वाटायचं की लोक तिची टिंगल उडवतात. आणि एके दिवशी ती महिला रागाने, द्वेषाने त्या कुत्र्याला सोबत घेऊन नदीवर जाते आणि एक मोठा दगड त्या कुत्र्याच्या गळ्यात ती महिला बांधते आणि त्या निष्पाप मुक्या जीवाला, त्या कुत्र्याला ती नदीत बुडून मारते. त्या पापाचा परिणाम म्हणून ह्या जन्मात तिला नावेतून बाहेर फेकले गेले. ती महिला सुद्धा तसेच पाण्यात बुडून मेली. मग तिसऱ्या गटातील भिक्षू म्हणतात, भगवंता, आम्हाला सात दिवस उपाशी तहानलेले गुफेत अडकून का राहावे लागले? आम्ही कोणतं असं कर्म केलं होतं? मग भगवान बुद्ध म्हणतात, तुमच्या पूर्वजन्मात तुम्ही एका गावातील मित्रगट होता. एकदा तुम्ही जंगलात गेले होते. तुम्हाला एक ससा दिसला होता. तुम्ही त्याला पकडायला सुरुवात केली आणि ससा बिचारा आपला जीव वाचून इकडून तिकडे पळत होता. मग ससा पळून एका बिळात शिरला. तुम्ही त्याला बाहेर पडू नये म्हणून दगड लावून बीळ बंद केले आणि तो ससा उपाशी तहानलेला सात दिवस तो ससा तसा भुकेने व्याकुळ होऊन बिळात अडकून होता. आठव्या दिवशी तुम्ही तो दगड पुन्हा बाजूला काढला. आठ दिवस तो ससा भुकेने अडकून होता. आठव्या दिवशी तुम्ही तो दगड काढला आणि ससा पळून गेला. त्या पापाचे फळ म्हणून तुम्हीही सात दिवस अशाच परिस्थितीत अडकून होतात. मग भगवान बुद्ध त्या भिक्षूंना उद्देशून म्हणतात, भिक्षूंनो, कर्माचा नियम अचूक आहे. कर्म कोणालाच सोडत नाही. जे पेराल तेच उगवते. पाप कर्माचे फळ भोगावेच लागते. त्यामुळे नेहमी पुण्यकर्म करा, चांगले विचार करा, चांगले शब्द आणि चांगल्या कृतीने जीवन समृद्ध करा. मग भगवंत म्हणतात, भिक्षूंनो, सर्व जग हे अनित्य आहे आणि मूर्ख व्यक्ती त्यालाच नित्य समजून त्यामध्ये गुंतून जातो. पाप करणाऱ्याला अगोदर खूप छान वाटते, जसं काय तो मधमाशीचं गोड मोहोळ खातो. परंतु जेव्हा पाप हे परिपक्व होते त्याला फक्त दुःख आणि दुःखच दिसते. जसे बैलाच्या मागे बैलगाडीचं चाक असते, बैल कुठेही जाव ते चाक मागे असते, तसं तो व्यक्ती कुठेही जाव त्याच्या मागे ते दुःख लागलेलं असते. मग त्याने कोणतेही कर्मकांड करा किंवा उपवास करा किंवा तप करा, काही करा, तो व्यक्ती दुःखीच राहतो. त्या पापी व्यक्तीला ते दुःख असे झोडते की जसे मुसळधार पावसामध्ये एखादे झाड, वृक्ष जसं वारा आणि पाऊस त्या वृक्षाला तोडून मोडून टाकते, त्याप्रमाणे दुःख त्या व्यक्तीची अवस्था करते. मग तो व्यक्ती या इहलोकीच नाही, प्रत्येक लोकी दुःखीच राहतो. त्या व्यक्तीचं मन जे आहे ते सतत पापकर्म केल्यामुळे, अकुशल कर्म केल्यामुळे त्याचं मनसुद्धा पापकर्मात रममाण होऊन जाते. व पुण्य नावाची कोणती गोष्ट असते, पुण्य नावाचं सुद्धा काही कर्म असते, याच्यावर तो विश्वास ठेवत नाही. कारण त्याचं जे मन जे पापकर्मात रममाण झालं असते ते मो एका मोठ्या भयानक राक्षसासारखं त्याचा पाठलाग करते, त्याच्या मागे लागते आणि ह्या कोणत्याही सत्कर्मावर, कुशल कर्मावर त्याचा विश्वास बसू देत नाही किंवा पुण्यकर्म त्याच्या हातून घडू देत नाही. तशा व्यक्तीला ते दुःखाच्या जाळात, दुःखाच्या आगीमध्ये ते मनरूपी राक्षस त्याला साखळदंड टाकून त्या व्यक्तीला ओढत असतो आणि मग तो मनरूपी राक्षस अशा व्यक्तीला दुःखच दुःख देत असतो. मग ते पापकर्म अशा मूर्ख व्यक्तीचा नेहमी पाठलाग करत असते. तो व्यक्ती कुठेही जाओ ते पापकर्म त्याचा पिच्छा करत असते. असे पापकर्म व्यक्ती तो कुठेही लपून बसला तरी पापकर्म त्याला परिणाम दिल्याशिवाय सोडत नाही. आपण या कथेमध्येच पाहिलं की तो कावळा हवेत असतो, पण हवेतसुद्धा त्याला पापाचा परिणाम भोगावा लागतो. आणि ती महिला पाण्यात नावेवर असते तरीसुद्धा तिला पापाचे फळ भोगावेच लागते. आणि काही भिक्षू दगडाच्या गुहेत असून सुद्धा त्यांना पापाचे परिणाम भोगावे लागतात. पापापासून सुटका नाही. पापकर्माचे फळ हे भोगावेच लागतात. आणि शेवटी जेव्हा पाप परिपक्व होते तेव्हा ते त्या लोखंडी साखळीसारखं त्याच्या पायात ओढत त्याला नरकात घेऊन जाते, दुःखाच्या आगीत घेऊन जाते. नरकवासाच्या यातना ह्या लोकांना ते देत असते. वेगवेगळ्या प्रकारचे दुःख असते. कोणाला शारीरिक दुःख, मानसिक दुःख, पारिवारिक दुःख, आर्थिक दुःख आणि भिन्न भिन्न प्रकारच्या दुःखात शीलपालन न करणारे पापकर्मी लोक असे दुःख भोगत असतात. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, मन जर लोखंडी साखळी बांधून तुम्हाला दुःखात नेत असेल, तेच मन निर्वाणाच्या परमसुखात पण नेऊ शकते. म्हणून सांगतो, जे दुःख आहे तुमच्या जीवनात ते तुमच्या अकुशल म्हणजे पापकर्मामुळे निर्माण झाले आहे. ते दुसरे कोणी नष्ट नाही करू शकणार. तुम्ही कितीही नवस करा, उपवास करा किंवा तप करा किंवा कर्मकांड करा, दुःख दूर नाही होऊ शकत. म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, पुण्यकर्म करा, पुण्यकर्माचा संचय सुखकारक आहे. भगवान म्हणतात की मनुष्य देह खूप दुर्लभ आहे. मग भिक्षू लोकांना समजण्यासाठी भगवान बुद्ध एक छान उदाहरण देतात. भगवान म्हणतात, एक अथांग महासागर आहे. तो महासागर खूप मोठा आहे आणि त्या महासागरामध्ये एक कासव आहे आणि तो कासवसुद्धा शंभर वर्षांनी आपली मान पाण्याच्या वर बाहेर काढतो आणि तो कासव पण इतका दूर आहे की काठावरून तो आपल्याला दिसतसुद्धा नाही. आणि काही लोकांनी जर त्या काठावरून अशी गोल वस्तू त्या महासागरात सोडली, सोडल्यानंतर ती वस्तू वाहत वाहत जाऊन त्या कासवाच्या बरोबर मानेत जाऊन बसेल. जेव्हा तो कासव मान वर करेल,
किती संधी आहे किंवा किती शक्यता आहे?
तर भिक्षू लोकसुद्धा म्हणता, भगवंता याची संधी खूप कमी आहे, असं होणं हे अशक्य आहे. मग भगवान बुद्ध म्हणतात, त्याचप्रमाणे हा मनुष्य देहसुद्धा तेवढाच दुर्लभ आहे. मनुष्य योनी प्राप्त झाल्यानंतर पुण्यकर्माची घाई करा, पापकर्मापासून दूर राहा आणि शिलाचे पालन करा. असं छान उदाहरण देऊन भगवंत मनुष्य देह किती दुर्लभ आहे हे त्या भिक्षू लोकांना समजून सांगतात. आणि पुण्यकर्म करणारा व्यक्ती, कुशल कर्म करणारा व्यक्ती या इहलोकी आणि परलोकी सुखाने झोप घेतो. ही भगवंतांनी दिलेली धम्मदेसना ऐकून, हा असा उपदेश ऐकून भगवंताचा तेथील सर्व भिक्षूंचं मंगल होते, कल्याण होते. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांच्या प्रतापाने आपलं सुद्धा कल्याण हो, मंगल हो. सर्वजण पुण्यकर्माकडे वळो, कुशल कर्माकडे वळो, सर्वजण निर्वाण मार्गाकडे वळो. सर्वांच्या कुशल इच्छा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे प्रकाशित हो, पूर्ण हो. साधू साधू साधू.